कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 22 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, आपल्या जीवनामध्ये काही अडचणी आहे ज्याचं निराकरण होत नाही आहे. उदाहरण द्यायचं झालं तर मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे, मुलांचं वय झालं आहे, त्यांचा विवाह योग येत नाही आहे पत्रिकेमध्ये. अनेक स्थळं अगदी घरापर्यंत येतात आणि जेवण पाहुणचार करून नाही म्हणून सांगतात. याचबरोबर मी नोकरी केलेली योग्य आहे की व्यवसाय माझ्यासाठी उत्तम राहणार आहे, परदेशात जाऊन मी स्थिर राहू, परदेशात जाऊन काही व्यवसाय करू, नोकरी करू की मायदेशी राहिलेलं चांगलं राहणार आहे. कर्ज खूप झालं आहे, शरीर व्याधी पीडा आहे, दवाखान्याचे अनेक उपाय केले पण मला आराम पडत नाही आहे. त्याचबरोबर विवाहाला 7 वर्ष 10 वर्ष लोटलेत, संतती सुख नाही आहे, आध्यात्मिक उपाय केले, वैद्यकीय उपाय केले, नेमका हा योग आमच्या पत्रिकेत येईल कधी? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी या सगळ्या कमी होतील. कुंभ राशी. कुंभ राशीचे जे मालक आहेत हे शनिदेव आहेत. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव म्हणतो त्या भावाचा मालक नुकताच राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये स्थित झालेला आहे. मग शनिदेव त्याचबरोबर ते लग्नाचे अधिपती आणि ते धनस्थानामध्ये जाणं, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं शनी महाराजांना शांत, संयमी, न्यायाची देवता म्हटलं गेलेलं आहे. प्रत्येक माणसाला त्यांच्या जीवनामध्ये सुखाचा दुःखाचा जो काही लेखाजोखा असतो तो परिपूर्ण त्याला ते फल स्वरूपामध्ये देतात. मग ज्यावेळेला ते धनस्थानामध्ये जाणार आहे, कुंभ राशीच्या लोकांना उतरती जी काही शनिदेवांची त्रासाची क्षमता आहे ती आता सुरू झालेली आहे आणि शनिदेवांनी धनस्थानामध्ये भ्रमण केलं आहे. म्हणजेच काय, तर शनिदेव हे जाता जाता आर्थिक स्थिती बलवत्तर करून जाणार आहेत. म्हणजेच काय, धनस्थानामध्ये विराजमान असल्यामुळे आर्थिकतेचे प्रश्न सुटतील. ज्या विषयांमध्ये आपल्याला वाटलं होतं कोणाला देणं होतं, पैसे कोणाकडनं उसने घ्यायचे होते किंवा कोणाचे घेतलेले द्यायचे होते, जे व्यवहार परिपूर्ण होत नव्हते ते व्यवहार तुमचे या महिन्यामध्ये परिपूर्ण होत आहे. कुटुंबासाठी विशेष वेळ तुम्ही देताय, ही बाबती आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, वाणीचं, कुटुंबाचं, नेत्राचं. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे आर्थिकतेच्या बाबतीत कुंभ राशीच्या जातकांचं जर भविष्य तुम्ही या महिन्याचं बघाल तर त्यांची जी संतती आहे, जे त्यांचे मुलं आहेत त्यांना नोकरी लागण्याचा चान्स आणि विशेष म्हणजे त्यांच्या आर्थिकतेचं उत्पन्न वाढण्याचा योग या दृष्टीने आलेला आहे. त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणासाठी काही पैसे खर्च होऊ शकतात किंवा त्यांना कुठे परदेशामध्ये पाठवणं असेल, त्यांच्या शिक्षणामध्ये काही त्यांना अडचणी असेल तर ते स्वतः तुम्ही दूर कराल. त्यामुळे मुलं बाबती तुमच्यावरती प्रसन्न आनंदित राहणार आहे. मग कुटुंबातील वातावरण जर प्रसन्न राहिलं तर नक्कीच चिंता निर्माण होत नाही आणि घरामध्ये उत्साह निर्माण होत असतो. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पत्रिकेमध्ये सप्तम स्थानामध्ये 6 जून या दिवशी विराजमान झालेला आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्यावेळेला सप्तम स्थानामध्ये येतो त्यावेळेला आपल्या भावंडांपैकी लहान बहीण असेल, भाऊ असेल, यांच्याकडनं आपला विवाह निश्चित होण्याचा योग हा जास्तीत जास्त तयार होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपण जर काही व्यवसाय सुरू करत असू, त्याच्यामध्ये जर पार्टनरशिपसाठी दुसऱ्या कोणाचा विचार करतोय तर आपल्या घरातील व्यक्तीचा, सदस्याचा जर तुम्ही विचार केला तर तो तुमच्यासाठी अग्रगण्य, लाभदायक आणि कीर्ती देणारा असणार आहे आणि उत्कर्षाच्या दृष्टीने भाग्योदयाची साथ तुम्हाला तो निर्माण करेल. याचबरोबर चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे शुक्रग्रह महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 29 जूनला स्वराशीमध्ये आलेला आहे. मग केंद्रस्थानामध्ये ज्यावेळेला स्वराशीचा शुक्र येतो किंवा उच्चीचा शुक्र येतो त्यावेळेला शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग होत असतो. तोपर्यंत मेष राशीमध्ये त्यांचं वास्तव्य असणार आहे. मग पराक्रमामधला शुक्र त्यातल्या त्यात तो मेष राशीमध्ये हा अत्यंत बलवान होतो, शक्तिवान होतो, भावनांचा अतिरेक होतो. म्हणजे अगदी प्रेम पाझरल्यासारखी गत तुमच्या बहीण भावांना अनुभवायला मिळणार आहे. त्यांच्यावरती विशेष प्रेम तुमचं असणार आहे, त्यांच्यासाठी विशेष खर्च तुम्ही करणार आहात आणि त्यांना बरोबर घेतल्यामुळे ते अगदी प्रसन्न झालेले असणार आहे. हा अनुभव तुम्हाला या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि महिन्याच्या शेवटी जाता जाता तुम्हाला वास्तुयोग, वाहन योग, एखादी शेती जमीन घेण्याचा योग, याचबरोबर कर्तृत्वाच्या दृष्टीने काही नवीन पावलं उचलण्याच्या ज्या काही संधी आहेत या तुमच्या कुंभ राशीच्या जातकांना निर्माण होत आहे. पंचम स्थानामध्ये मिथुन रास आहे.
या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान होतोय. म्हणजेच आधी ते 6 जून या दिवशी मिथुन राशीमध्ये म्हणजे पंचमेश पंचमामध्ये निर्माण होणारा हा योग अतिशय बौद्धिकतेच्या दृष्टीनं राजयोगासारखे फल देणारा योग आहे. याचं कारणही तसंच आहे. हे विद्येचं आहे, बुद्धीचं आहे, शिक्षणाचं, इष्टदेवतेची कृपा करणारं स्थान आहे. जर कुंभ राशीच्या जातकांनी स्पर्धा परीक्षा दिलेल्या असेल तर त्यामध्ये त्यांना यश प्राप्त होईल किंवा या महिन्यामध्ये जर तुम्ही तसा विचार करताय आणि जर योगायोगानं 6 जून ते 22 जूनपर्यंत जर आपली काही पेपर परीक्षा येते तर तुमचे उत्तीर्ण होण्याचे, यशस्वी होण्याचे चान्सेस हे खूप वाढत आहे. संततीच्या दृष्टीनं काही चान्स घ्यायचा आहे, गुरुजी खूप दिवस झालेत आम्हाला संततीचा योग आमच्या कुंडलीमध्ये आहे का, तर या पत्रिकेत कुंभ राशीच्या जातकांसाठी ही सुवर्ण संधी या महिन्यात चालून आलेली असं मी म्हणेल. त्यांना त्यांच्या मनातील इच्छा मनोकामना संततीच्या दृष्टीने या परिपूर्ण होत आहे आणि त्या प्राप्त होत आहेत. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये कर्करास विराजमान आहे आणि इथे बुध ग्रह हा 22 जून या दिवशी येतोय. मग नोकरीच्या दृष्टीनं जर म्हणाल तर नोकरीमध्ये बदल नाही आहे, परंतु आहे तशी स्टेबिलिटी दाखवतोय. नोकरीमध्ये आहे ते मार्ग जे आहेत किंवा ज्या होणाऱ्या लोकांचा त्रास होता त्याची तीव्रता कमी होते आहे. फक्त आपण जे काम करतो आहोत ते वैयक्तिक कोणासाठी न करतोय तर स्वतःच्या उत्कर्षासाठी, स्वतःची नोकरी टिकून राहावी. त्यामुळे कोण काय म्हणतं या गोष्टीकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या बाबतीत भविष्याचा निर्णय करत आपण कामाकडे लक्ष द्या, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सांगताय. सप्तम स्थानाला जाया भाव म्हटलं गेलेलं आहे. वैवाहिक सुख, याचबरोबर आपण कोणाबरोबर व्यवसाय करावा, भागीदारी, इथे या स्थानावरून व्यवस्थित आपल्याला ते समजतं. इथे मंगळ आणि केतू हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. मग इथे अंगारक योगासारखी तीव्रता निर्माण होते आणि या स्थानातला ग्रह सूर्य हा विशेष म्हणजे चतुर्थातनं पंचमाकडे येतोय 15 जून या दिवशी. मग ज्यावेळेला सप्तमेश तुमचा चतुर्थात असतो त्यावेळेला तुमच्या आईचं विशेष तुमच्या पत्नीवरती, तुमच्या जोडीदारावरती प्रेम असतं. घरामध्ये सलोख्याचे संबंध निर्माण होतात. त्याचबरोबर बाहेर परिवाराला किंवा पत्नीला फिरायला घेऊन जाण्याची 15 जून नंतर योग तुमच्या कुंडलीमध्ये तयार आहे की एक निसर्गामध्ये कुठेतरी जावं, जीवनामध्ये आनंद घ्यावा. आणि ही गोष्ट तुम्ही केली तर मग घरातलं वातावरण जर प्रसन्न झाल्यानंतर आपली पत्नी किंवा आपला लाईफ पार्टनर खूप आपल्यावरती प्रसन्न राहण्याचा योग जाणवून येतो. या उलट आपण जर अशा या गोष्टींकडे थोडंसं या महिन्यामध्ये दुर्लक्ष करतोय ना, तर हा सप्तमात आलेला मंगळ थोडासा विध्वंसक प्रवृत्तीमध्ये लोटला जातो, कारण की तो नैसर्गिक पापग्रह आहे. आणि विशेष म्हणजे केंद्रस्थानामध्ये ज्यावेळेला तो या सप्तमात येतो तो पती पत्नीमध्ये जुने काही वादविवाद असतात ते उकरून काढले जातात. भागीदारीमध्ये जिथे कुठे कंपनीमध्ये भागीदारी केली आहे, व्यवसायात भागीदारी केली, तिथे वादाचे संबंध निर्माण होतात. मग अशा वेळेला जर प्रेमाने समजून घेतलं, एकमेकाच्या जर आपण जे काही गोष्टी अडचणीच्या आहेत त्यातनं मार्ग काढला तर नक्कीच आपण यशाकडे वाटचाल करतो, ही गोष्ट विसरता कामा नये. अष्टमस्थान, अष्टमस्थानामध्ये कन्या रास विराजमान झालेली आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पत्रिकेमध्ये पंचमातनं षष्टामध्ये येतोय. अष्टमेश पंचमात आहे, त्यामुळे लॉटरीतनं धनलाभ, त्याचबरोबर शेअर मार्केटनं धनप्राप्तीचे योग, याचबरोबर अचानक म्हणून धनप्राप्तीचे काही योग तुमच्या पत्रिकेला निर्माण होत आहेत. त्यामुळे आपण व्यवस्थित चांगल्या सेफ्टी ठिकाणी डिपॉझिट करणं, आपल्या पैशाची गुंतवणूक करणं ही गोष्ट आपल्याला क्रमप्राप्त येणार आहे. याचबरोबर हे मृत्यूचं स्थान आहे. मग ज्यावेळेला षष्ठ स्थानामध्ये अष्टमेश जातो त्यावेळेला आरोग्याच्या समस्या तुम्हाला निर्माण होणार आहे काही कालखंडासाठी. त्यातल्या त्यात 22 जूनपासून तुम्हाला प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल, बाहेरचं खाणं शक्यतो टाळावं लागेल, गाडी वाहन तुम्हाला जरा जपून चालावे लागेल. कर्ज जर काढत असू ना तर 22 जूनच्या नंतर शक्यतो कर्ज टाळा, ही गोष्ट तुम्ही महत्त्वाची लक्षात ठेवा. भाग्यस्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा तृतीय पराक्रम स्थानामध्ये संपूर्ण महिना स्थित असल्यामुळे भाग्याला पराक्रमाची साथ आहे. जे म्हणून कर्म करताय, जो म्हणून व्यवसाय करताय, जी म्हणून नोकरी करताय, ज्या म्हणून काही निर्णयांना तुम्हाला गती मिळावी असं वाटतंय, अशा दृष्टीनं जर विचार केला तर हा कालखंड अगदी सोने पे सुहागा असं म्हणायला हरकत नाही. चिंतामणीसारखी प्राप्ती, जे जे चिंतले ते ते देतो तो चिंतामणी, चिंतन करावं ते सुख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि पुढे सुद्धा ज्या वेळेला ते चतुर्थात येतील तर ते मालव्य नावाच्या राजयोगामध्ये येतील. आपल्या आईला घेऊन कुठे तीर्थयात्रा करण्याचा, भ्रमण करण्याचा योग सुद्धा उत्तम आलेला आहे. दशमस्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 6 जून या दिवशी सिंह राशीमध्ये म्हणजेच सप्तमामध्ये आलेला आहे. मग दशमेश सप्तमामध्ये येणं हा खऱ्या अर्थानं तुमच्या जोडीदाराला चांगल्या प्रकारचं, स्थिर प्रकारचं नोकरीची प्राप्ती करून देणारं, त्याचबरोबर एखाद्या व्यवसायाला स्थिरत्व प्राप्त करून देणारं, योगांची खऱ्या अर्थानं जी मालिका आहे ती निर्माण करायला लावणारा हा योग आहे. म्हणजे आपल्याला वाटतं आपण स्टेबल होऊ की नाही, मी एकटा किती काम करतोय, मला जर माझ्या पार्टनरचा जर थोडासा सपोर्ट मिळाला तर मी पुढे जाईल ना, परंतु याची जी अनुभूती आहे ती तुम्हाला या महिन्यामध्ये अवश्यतम प्राप्त होणार आहे. एकादश स्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरु हा ग्रह पंचमात गेला आहे. तुमच्या मुलांचा उत्कर्ष वाखण्याजोगा आहे, स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याजोगा आहे. त्याचबरोबर जे म्हणून काही यश आत्तापर्यंत अपयशच त्यांच्या पाचवीला पुजलेलं होतं, मग आपल्याला वाटतं एवढा मुलांसाठी खर्च करतोय, शिक्षणासाठी खर्च करतोय, काही कामच होत नाही त्यांचे. परंतु या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत अपयशाच्या, या यांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत यशामध्ये परावर्तित होताना दिसताय. हा अनुभव तुमच्यासाठी अत्यंत गोड, सुखदायी आणि लाभदायी असणार आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह धनस्थानात आहे, त्यामुळे खर्च व्यय जरी झाला तरी परिवारासाठी, स्वतःसाठी होतोय. तिथे कुठल्याही प्रकारचं तुम्ही मागे वळून बघण्याचं कारण नाही आहे. अवश्यतम तुम्ही तो खर्च केला तर तो योग्य राहणार आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी चंदेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 13 तारीख, 14 तारीख, 15 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 1 तारीख, 2 तारीख आणि 3 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा, त्याने नक्की आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील, जीवनामध्ये शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम यमाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.